शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांचे विडी घरकुल येथील कट्टर समर्थक सतीश भरमशेट्टी यांनी फेसबुक अकाउंटवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचं चिन्ह असलेले तुतारी हे चिन्ह ठेवून त्याखाली आमचं ठरलंय असा संदेश लिहिल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यात चर्चेला उत आला. गेल्या 3-4 वर्षापासून सतीश भरमशेट्टी हे विडी घरकुल भागातून भाजपाच्या प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. भाजपाचे जुने कार्यकर्ते असल्यानं यापूर्वी मनपा निवडणुकीसाठी उमेदवारी मागितली होती, पण त्यांना न दिल्यानं ते नाराज होते. यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपणाला किंवा आपल्या पत्नीला प्रभागातून मनपाची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. गेल्या 2-3 महिन्यांपूर्वी विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे ते राज इंग्लिश मीडियम मार्गावरील रस्त्यांच्या उद्घाटन कार्यक्रम विडी घरकुल येथील माजी महापौर महेश कोठे यांचे समर्थक विठ्ठल कोटा, प्रथमेश कोठे आणि त्यांच्या कार्यकर्त्याविरुद्ध वादावादी झाली होती. हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत गेलं होतं. या प्रकरणानंतर विडी घरकुलमधील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विकास निधीतून होणाऱ्या अनेक कार्यक्रमात सतीश भरमशेट्टी यांनी उपस्थित राहून विजयकुमार देशमुख आणि पक्षाशी एकनिष्ठ असल्याचं दाखवून दिलं. मात्र अचानक आज शुक्रवारी फेसबुकच्या अकाउंटमध्ये सतीश भरमशेट्टी यांनी आमचं ठरलंय असं मथळा लिहित तुतारी चिन्ह ठेवल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्यात. सध्या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात विजयकुमार देशमुख मालक यांच्या विरोधात एक एक नेता कार्यकर्ता विरोधात जातोय. विजयकुमार देशमुख मालक यांचे विडी घरकुल, मल्लिकार्जुन नगर आदी भागात सदैव ॲक्टिव्ह असणारे सतीश भरमशेट्टी यांनी अचानकपणे तुतारी का हातात घेतली हे न समजणारं कोड आहे. विडी घरकुल भागात महेश कोठे यांचं प्राबल्य मोठं आहे. महेश कोठे यांना विधानसभा निवडणुकीत विडी घरकुल परिसरात अवघड वाटणारी मार्ग सतीश भरमशेट्टींच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या या संकेतानं महेश कोठे यांचं आशा पल्लवित झाल्यात. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.